आम आदमी पार्टीच्या मराठवाडा युवा स्पंदन या कार्यक्रमात आपल्यासोबत आहेत मयंक गांधी. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की औरंगाबाद मराठवाडा विभागात त्यांना कसा प्रतिसाद मिळतोय, ते ह्याने समाधान आहे.
यहाँ पे शुरुआत हो रही है. मुझे लग रहा है कि सारे जिला से लोग आए हैं, तो आज का थोड़ा सा सवाल जवाब था, उनको समझना था कुछ चीज़, तो वो समझ के अपने जिला में वापस जाके काफ़ी काम करके वहाँ पे फिर बड़ा कार्यक्रम करेंगे. आज तो सिर्फ एक संवाद था हमारे इंटरनल लोगों के साथ. खेड्याच्या आम्ही आज शेतकरी संगठन बरोबर पण आज आज आमचे बोलणे झाले आहे आणि आम्ही सगळे शेतकरी बरोबर, किसान बरोबर, इंडस्ट्रीचे वर्कर बरोबर, सगळे बरोबर काम करत आहे. पहिलं संगठन होणार, नंतर आम्ही रस्त्यावर एक एक मुद्दे घेऊन उतरणार आहे. तो फर्स्ट स्टेप होता की संगठन दिल्लीमध्ये आम्ही मोठा संगठन बनवला, मुंबईमध्ये बनवला, आता औरंगाबाद आणि मराठवाड्याचे वेगळे वेगवेगळे जिल्ह्यावर संगठन बनवणार आणि नंतर मुद्दे घेऊ.
औरंगाबाद आम आदमी पार्टीचे बाळासाहेब सराटे आहेत, आपण जाणून घेऊया त्यांना कसा प्रतिसाद मिळतो.
आम आदमी पार्टीला औरंगाबादमध्ये खूप चांगला प्रतिसाद आहे. आम्ही ज्यांच्या ज्यांच्याकडे पण जातो आहोत, प्रत्येकजण आम्हाला स्वागत करायला उत्सुक आहे. उलट आम्हीच कमी पडतो आहोत की आम्ही प्रत्येकापर्यंत आता पोहोचू शकत नाही, परंतु या संमेलनाच्या निमित्ताने आम्हाला हे जाणवलंय की जनता आमच्यासाठी सर्व त्याग करायला तयार आहे, आमच्याबरोबर यायला तयार आहे आणि आम्ही पण आता ठरवलेलं आहे की प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. त्याचमुळे आम्ही आता मेमध्ये पाच ते पंधरा मेच्या दरम्यान संपूर्ण ग्रामीण भागामध्ये मराठवाडाभर आमची एक दुष्काळ सहवेदना यात्रा घेऊन जाणार आहोत आणि त्या निमित्ताने आमच्या सगळ्या ग्रामीण भागातल्या लोकांशी पण चांगला संबंध येईल आणि आमचे सगळे वीस पंचवीस पन्नास कार्यकर्ते जे आहेत ते सगळे एकत्र राहतील पंधरा दिवस. त्यातून पार्टीची नक्कीच वाढ मराठवाड्यामध्ये चांगल्या पद्धतीने होईल.
मराठवाड्यामध्ये औरंगाबादचा प्रश्न घेतला तर समांतर जलवाहिनीमध्ये भ्रष्टाचार झालेला जास्त गाजतो, याबाबत आपण आवाज उठवणार आहे.
जी जी हां. आणि आमचा तर पहिल्यापासून समांतर जलवाहिनीला विरोध आहेच आणि पूर्ण पाण्याच्या किंवा कुठल्याही खाजगीकरणाला आम्ही विरोध करतोच आहोत. आमची भूमिका त्याबद्दलची ठाम आहे. परंतु आम्ही आता असं स्थानिक छोटा प्रश्न घेण्याऐवजी संपूर्ण मराठवाड्याची आम्ही भाषा करतो आहोत. संपूर्ण मराठवाड्यामध्ये या प्रस्थापित आमदार असतील किंवा सरकार असेल यांच्या विरुद्ध वातावरण आहे, त्याला आम्ही मोबिलाइज करून संपूर्ण मराठवाड्यात ही जी जनक्रांती आहे ती पुढच्या सहा महिन्यामध्ये तुम्हाला नक्की दिसून येईल. ज्यांनी चुका केल्या त्यांना निलंबित केलं याच्याबद्दल काय आम्ही स्वागतच करतो त्या गोष्टीचं, त्या त्याला आमचा विरोध नाही. राजदंडाला हात घालणं याच्यात कुठल्या दुष्काळाचं सोल्युशन आहे? त्यांनी लोकशाही मार्गाने, आमदारांनी तरी लोकशाही मार्गाने वागलं पाहिजे ना, कारण जनतेचा त्यांच्यावर भरोसा आहे, त्यांना निवडून दिलेला आहे, ते प्रतिनिधी आहेत. त्यांनी लोकशाहीचा अंमल नाही केला तर मग सामान्य माणूस केव्हा करेल? त्यांनी आदर्श ठेवला पाहिजे. राजदंडाला हात घालणे ही संपूर्णपणे लोकशाही विरोधक कृती आहे आणि साहजिक आहे त्यांना जी पनिशमेंट दिली, आता त्यात राजकारण असेलही, परंतु मग ते त्या त्या पक्षाचा विषय आहे. आम्ही त्यांचं स्वागत करू जर चुका करणाऱ्याला शिक्षा दिली असेल.
आम आदमी पार्टीच्या मराठवाडा युवा स्पंदन या कार्यक्रमात आपण आता जाणून घेतली त्यांची मतं. येणाऱ्या काळामध्ये खेड्यामध्ये जाऊन ग्रामीण भागातील प्रश्नाला हे हात घालणार आहेत. अप्पासाहेब शेळके, कॅमेरामॅन मयूर गव्हाणेसह लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.